नमस्कार सगळ्यांना. तर एका ताईची 2-3 दिवस झालं कमेंट येते या. तर आता मी आली बायपाशी स्पेशल त्याविषयी बोलायला आली या.
काय काय झालं?
तर 2-3 दिवस झालं दाजी व्हिडिओ काढतात इथं, म्हणजे लागलेत काढायला, चांगले उलट भारी या. पण जरा दाजीला बोलताना नीट बोलत जरा होसकून कशाला बोलत असते ग, जरा
अगं ती कसं व्हिडिओ माणूस बघत नाही ना, मग कसं माझं पण असलं गोचार बोलण्यागत व्हिडिओ आणि त्यांचं झालं म्हणून त्यांच्या व्हिडिओ मध्ये आपलं तसं करायचं त्यांना.
वसकत राहते ना सारखं. चाललंय कामाचे असले दाजी ह्याच्या मागं उलट किती किती भारी ह्याचं बघा ना. हे कुठलं काम करायला गेले की लगेच दाजी फोन घेऊन मागं जातात आणि उलट दाजीलाच माघारी बोलते.
आता काय सांगायचं?
मला पण ह्याचा राग येतो भर का ताई, तुमचं बरोबर आहे. मला पण ह्याचा राग येतो, उलट हिचं नशीब लय भारी आहे.
अगं कसं झालं माहितीये का, लय पण चांगले व्हिडिओ काढल्या माणसाला लय पटत नाही, म्हणून आपलं थोडं हे केलं की माणसं आवर्जून बघते ती.
नाही काय काय जणांना पटत नाही तो दाजींना माघारी बोललेलं, फसाकलेलं, मग कुणा कुणाला लय राग येतो. आहे का नाही, बरोबर आहे का नाही सांगा बरं. आणि बरेच जण कमेंट करतात की तू तुझ्या बहिणीला तेवढं सांग नीट बोलायला, रविदादा बरोबर रविदादा बरोबर, नुसती फसाकती नुसती फसाकती काय पण म्हणतात इथं.
बरोबर आहे,
बरोबर आहे तुमचं,
बरोबर आहे. नाही नाही, त्यांचं बरोबर, त्यांचं नाही काय चुकत.
बरोबर आहे ना. बघा ही पण मान्य करते हिचं चुकतं म्हणून, चुकतं ना.
मग काय, पण असं काय व्हिडिओ थोडंफार असं तसं काढावं लागतं, नाहीतर काय.
हां <laughs> उगं दाजी ऐकून घेतात म्हणून, नाही तर आमचं हीच ह्या जाग्यावर असतं ना, मला म्हणलं असतं हिथून पुढं तुझा म्हणून व्हिडिओ कधी काढणार नाही <laughs> सांगितलं असतं मला सारखं, असं बोट बीट करूनच सांगितलं असतं आणि नसतंच काढला माझा व्हिडिओ त्यांनी. <laughs> एखादाच इंस्टाला ह्याला म्हणलं का नाही असला कशाला व्हिडिओ काढायचा, मला परत म्हणू का व्हिडिओ काढायचा आहे <laughs> असं म्हणतात, कारण त्यांच्याच मनाने चालावं लागतं. पण दाजी कसं हे बोलली हे झालं तरी
आता काय सांगायचं, दाजीचं लय कौतिक आहे. चल बाया उशीर झालाय, परत लय माघारी यायचं. आणि
बोललं तरी रागवत नाही तर काय नाही तर आपलं हसून हसून घालवत्यात.
रागवत नाही तर दाजीच्या शिव्या टाकू काय मग एकदा?
तरी रेश्मा रेश्मा रेश्माच करतात, तरी ही बया हा हं हा अशी करते. कशी बाय एकदा कर बरं, सारखी गुंगारा मारत राहते आहे ना.
नाही तशीच बरोबर नाही. हम्म.
<laughs> तर काय नाही असू द्या.
जाऊ येऊ माघारी.
ती काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावरती एकदा सांग.
काय नाही आपलं ती मस्त मी चेष्टा करते त्यांची हो.
हा चेष्टा करते आपली, मस्करी करते.
नाही रागात नाही, रागात असले मी किती शिव्या दिल्या.
तुम्हाला हे जर एखाद्या दिवशी व्हिडिओच काढून दाखवते. पोरं एक 5-10 मिनिट जरी शाळेत असं जायला यायला उशीर झाला ना, अगं बाय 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 बाय, आमचा अण्णा तर रडतो शिव्या दिला. अण्णा आमचा असं शिव्या बिव्या महागारी बिगारी बोलत नाही अजिबात सुद्धा. बाय दाजी काय म्हणत नाही तर, पण बाईने शिव्या दिल्या का नाही त्याला रडतो आमचा अण्णा. ज्ञानू तरी असं ज्ञानू तरी असं हे म्हणन गबस मम्मी तुला काय होतंय, आमचा आम्ही जाईल ही करेल.
मग बरोबर आहे की.
पण अण्णा
अण्णा नाही बोलू शकत.
अण्णा रडतो. तुझं झालं का सुरू म्हणतो, जाऊ का जाऊ का नको शाळेत, आता जायचंच आहे की गाडीवर जायचंय की काय करायचं एवढ्या लवकर तिथे जाऊन.
नाही नाही, अण्णाने भेलच पाहिजे. अण्णाचा नाद नाही करायचा. अण्णाला एक जरी चापट दिली तरी अण्णा गपच, 8 दिवस तरी काही बोलायचं नाही.
नाही, आणि ती नसतोच सगळ्या म्हणजे असं जास्तमध्ये नसतोच त्यापला तिथलं खाणं पिणं आणि त्यापला तिचा असतो मध्ये मध्ये.
पोरी आगाव थोड्या चालतात पण पोरं नाही चालत.
का बरं?
हम्म.
पुरी आगाव चालत्यात होय?
थोड्याशा कसं त्यांना नांदाय जायचं असं.
पुरी आगाव चालत नाही तर पोरं आगाव चालतात.
नांदाय जायचं असतं बाई.
पुरींला होय. होय बघा. <laughs> तर असू द्या, नको दाजीला हुसकत ना.
बरं चल आता दाजीचं कौतिक लय झाले, आता चला.
चला चला.
परत.
तर मी सारं 2-3 दिवस झाले कमेंट वाचत होती. तर असू द्या, नाही काय ती चेष्टा करते आपली दाजींला बोलते आणि दाजी पण
हम्म. दाजीला खरोखर मी इतकं म्हणल्या दाजी व्हिडिओ काढला असता का? काय म्हणते ती तरी कळायला पाहिजे की तुला.
हो बरोबर आहे. करतात आपली चेष्टा मस्करी, तुम्हाला पण बघायला असं भारी वाटतं, हे होतं.
माझ्या व्हिडिओ कशी मध्ये पण तसलं त्यांच्या, म्हणून मी आपलं तेवढं
आणि तुम्हाला वाटतं की बाबा किती फसाकती नवऱ्याला, किती बोलती, पण तसं तसं काय नसतं.
घेते बिस्किट.
तर आमच्या आत्यांचं एका ऑपरेशन झाले, तर त्यांना आज भेटायला चाललोय. बिस्किटचे पण अंडी घे की असली तर. ह्यात ह्यात धरता.
चल.
तर येतो घेऊन. आज आवरलंय सगळं काय काम आणि आज नाही रानात बिनात काय जायचं हे करायचं, त्याच्यामुळं मग येतो जाऊन.
कडी लावायची.
परत परत पुढची पुढची कामं निघतात. जायचं अर्धा तास बसायचं आपलं, अर्धा पाऊण तास आणि यायचं आपल्या चारच्या कामाला परत माघारी. जायचं सरपण वगैरे आणायला, नाही तर मला आज संध्याकाळी पण बोलणं खावं लागेल आज काहीच नाही केलं म्हणून. सरपण आणून ठेवायचं, उद्या सारवून वगैरे घ्यायचं आणि चूल मांडायची, परवा दिवसपासून स्वयंपाक चालू करायचा. करायचं आहे त्यांची इच्छा, त्यांना करायचं चुलीचं मटण बिटन असं काय. तर संपतोय मार्गशीर्ष आहे ना बाई.
हम्म.
आज 2 गुरुवार तर होऊन गेले, दुसरा गुरुवार आहे.
दुसरा गुरुवार आहे. सर चल बाहेर.
असू द्या, बाय सगळ्यांना, नका जास्त मनाव घेऊ.